नमस्कार रसिक हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे rutugandh manatla. श्रोते हो, अतिशय कमी दिवसात तुम्ही दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. आज 27 फेब्रुवारी, ज्येष्ठ श्रेष्ठ आणि माझे आवडते कवी kusumagraj यांचा जन्मदिवस. Marathi rajbhasha din म्हणून हा दिवस गौरवला जातो. आजच्या दिवशी सादर करत आहे कवी kusumagraj यांची prem kar bhillasarkha ही अतिशय सुंदर कविता. श्रोते हो, प्रेम व्यक्त करताना मनामध्ये बऱ्याचदा भीती असते. आपण जिच्यावर प्रेम करतो तिच्यासमोर प्रेम व्यक्त केलं तर तिला काय वाटेल, आपलं प्रेम समजून घेतलं जाईल का? आणि जिच्यावर प्रेम केलं जातं ती जर चांगली मैत्रीण असेल तर मग मैत्री तुटण्याच्या भीतीपोटी प्रेम व्यक्त करायला उशीर केला जातो. अशा संभ्रमात पडलेल्या युवकाला उद्देशून ही कविता आहे. चला तर मग पाहूया काय सांगतात kusumagraj अशा युवकाला. कविता शेवटपर्यंत नक्की ऐका. आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूयात कवी kusumagraj यांची prem kar bhillasarkha ही कविता. पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या तारा, पुरे झाले नदी नाले, पुरा झाला वारा. मोरासारखा छाती काढून उभा रहा, जाळासारखा नजरेत नजर बांधून पहा. सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा. शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय, डांबरी सडकेवर श्रावण इंद्रधनु बांधील काय. उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत बसशील फिरत, जास्तीत जास्त 12 महिने बाई बसेल झुरत. नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय. म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ, म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ. प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ, प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ. प्रेम म्हणजे वनवा होऊन जाळत जाणं, प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. प्रेम म्हणजे वनवा होऊन जळत जाणं, प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. prem kar bhillasarkha बाणावरती खोचलेलं, prem kar bhillasarkha बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोहोचलेलं. शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस. शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस. उधळून दे तुफान सारं मनामध्ये साचलेलं, prem kar bhillasarkha बाणावरती खोचलेलं. उधळून दे तुफान सारं मनामध्ये साचलेलं, prem kar bhillasarkha बाणावरती खोचलेलं.
धन्यवाद. कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अशाच तुम्हाला माहीत असलेल्या अजून काही कविता तुम्हाला ऐकायच्या असतील तर तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. Thank you.